सर्वप्रथम तर महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्ष आणि सर्व पक्षांचे प्रमुख नेते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय की महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं जी मला उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यानिमित्ताने मी सर्व नेत्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि आपण जो विषय घेतला भिवंडीविषयीचा, हा आमच्या महाविकास आघाडी परिवारातील विषय आहे. येत्या दोन ते तीन दिवसात परिवारामध्ये सोडवला जाईल एवढं आपल्याला मी आश्वस्त करतो.
अ, सर, आज तुम्ही अ, शिवसेना शाखेला भेट दिलेली आहे. अ, कल्याणच्या ही मुख्य आणि जुनी शाखा आहे. अ, कशा भावना व्यक्त करता?
एकतर मी माझा थोडंसं इतिहास सांगतो. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून शिवसेनेतून काम करतो. आज पस्तीस वर्ष झाली राजकीय क्षेत्रात, ह्याच्यातून तीस वर्ष मी शिवसेनेतच काम केलेलं आहे. आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांपासून आणि स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब ज्यांना संपूर्ण आयुष्य मी माझं गुरु मानलं, त्यांच्या माध्यमातून खरं म्हटलं तर मी कामाची सुरुवात केली, राजकीय सुरुवात केली. आणि खरोखरच जेव्हा जेव्हा शाखेत कुठल्याही कामानिमित्त किंवा कशासाठी जातो तर नक्कीच हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांची आठवण होते आणि खरोखरच एक स्वाभिमान अभिमान कसा असावा या गोष्टीची नक्कीच जाण होते.
अ, सर, काल तुमची उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर लगेच एम एम आर डी एची जी आहे ती कारवाई तुमच्या गोदामांवर झाली. अ, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? अ, कारण बरेच अ, अ, त्याच्या संदर्भात चर्चा अ, सुरू आहेत राजकीय क्षेत्रात, काय सांगाल?
जेव्हापासून माझी उमेदवारी जाहीर झाली, परवा, काल आणि आज देखील माझ्यावर कारवाई चालू आहे. अशा कितीही कारवाया झाल्या तरी मी देखील घाबरणार नाही. मी फक्त एवढंच सांगतो, मी कपिल पाटलांना त्या दिवशी देखील आव्हान केलं होतं का तुम्ही माझ्या समोरासमोर लढा, माझी समोरासमोर लढायची तयारी आहे. तुम्ही दहा वर्ष दोन वेळा खासदार होतात, लोकांनी तुम्हाला दहा वर्ष संधी दिली, दहा वर्षात तुम्ही काय कामं केली? आता आज आपण बघतो, मी काही मोठ्या केंद्रीय लेवलला बोलणार नाही, परंतु तुम्ही दहा वर्ष झाली तरी विरोधी विरोधी पक्षाच्या कामावरच टीका किती वेळ करणार? आता दहा वर्षात तुम्ही काय कामं केली, खासदारांनी काय कामं केली? आता खासदार सांगतात तीस हजार, बत्तीस हजार, पस्तीस हजार करोड. मॅडम, मी एवढंच सांगेन की खासदारांना मी पहिलेही बोलतोय, आज आणि उद्याही बोलेन की खासदारांना खासदारकी काय हेच कळली नाही. खासदारांचे अधिकार काय असतात, खासदारांच्या खासदारांच्या अखत्यारीतील कामं काय असतात हेच त्यांना कळलं नाही. मला एक तरी असे काम दाखवा, मग ते रेल्वेचं असेल, मग ते नॅशनल हायवेचं असेल, मग ते या लोकसभा वार्डात एक चांगला मोठा असा प्रोजेक्ट ज्याच्यातून रोजगार निर्मिती होईल असं एक देखील काम दाखवा.
बघा, एकही माणसाला रोजगाराचं काम ह्या व्यक्तीने दिलं नाही, परंतु आज या गोडाऊनच्या कारवाईच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी नव्वद हजार ते एक लाख लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. आपण कधीही येऊन ते बघू शकता. परंतु आज त्याच्यावर देखील कारवाई, मी सांगितलं तुम्ही कोणाला रोजीरोटी देऊ शकत नाही तर कमीत कमी हिरावून घेऊ नका. म्हणून जी कारवाई चालू आहे, कारवाईचा मला काहीही फरक पडणार नाही. फक्त एकच लक्षात ठेवा, त्यांचेच हात भ्रष्टाचाराने बरबडलेले आहेत. ते जेवढे माझ्या सध्या ठीक आहे, सध्या त्यांच्यावर मला माहीत आहे सत्ताधारी असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाही, पण दोन महिन्यानंतर महाविकास आघाडी आमचे शिवसैनिक मतपेटीच्या द्वारे जेव्हा त्यांना हा निकाल दाखवतील तेव्हा त्यांना देखील त्यांची जागा दाखवल्याशिवाय मी देखील स्वस्थ बसणार नाही.
अ, पण सर, या संदर्भात जेव्हा एम एम आर डी अधिकाऱ्यांची चर्चा झाली त्यावेळी एम एम आर डी अधिकारी असं म्हणाले की अ, जे स्टे ऑर्डर तुमच्या काही गोष्टींवर आहे त्याच्या व्यतिरिक्त जे गोदामं आहेत ती आम्ही सील केलेली आहेत. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही बघा, आता स्टे ऑर्डर ऑलरेडी सगळ्यांनाच आहे, सगळ्याच याच्यावर आहे. तुम्ही तुम्हाला एक मी एक छोटंसं उदाहरण सांगतो. आज अनेक नेते भाजपामध्ये गेले, तुम्ही पाहिलं असेल, त्या नेत्यांवर शे हजार काही हजार करोडचे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, आरोप करून त्यांना त्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, ते कारवाई करायची आणि नंतर बीजेपीत गेल्यावरती सर्व गुन्हे माफ होतात. म्हणून यांनी ठरवलं. आज तुम्ही सांगा ना, संजय राऊत साहेब शंभर दिवस जेलमध्ये राहून आले. शंभर दिवसानंतर न्यायालयाने सांगितलं की त्यांच्यावर कुठलाही गुन्हा आरोप तुम्ही सिद्ध करू शकत नाही आणि तुम्ही चुकीची कारवाई केली आहे. न्यायालयाने स्पष्ट चपराक दिली. आता तसंच आहे, फक्त सत्ता असल्यामुळं हे लोक आमचे काही चुकीचे नसताना देखील आमच्या कारवाई करत आहेत, पण हरकत नाही, आम्ही त्या कारवाईला सामोरं जात आहोत आणि ती आमची तयारी देखील होती.